आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्षाने पाचशे कोटी रुपयांची विशेष तरतूद करावी, अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी यांनी केली आहे. नव्याने पदभार स्वीकारलेल्या नगराध्यक्षा सौ ॲडव्होकेट प्रणोतीताई निंबोरकर यांनी शहर विकासाच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, अशी नागरिकांची मागणी असल्याचे अधिकारी म्हणाले. शहरातील वाढता अतिक्रमण प्रश्न, पाणी पुरवठा, रस्ते दुरुस्ती, कचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्था, पथदिवे, आरोग्य सुविधा याकडे अद्यापही योग्य लक्ष दिले गेले नाही. अनेक गोरगरीब कुटुंबे फुटपाथवर दुकान लावून उदरनिर्वाह करतात, तर काही जण अतिक्रमित जागांवर झोपड्या उभारून राहत आहेत. या झोपडींना घर कर आकारणी करून त्यांना मूलभूत सुविधा द्याव्यात, अशी मागणी करण्यात आली. गांधी चौकातील रिक्त शासकीय जागेवर व्यापारी संकुल उभारून बेरोजगारांना रोजगार देण्याचे आवाहनही करण्यात आले. नगर परिषदेने स्थानिक खासदार व आमदारांशी समन्वय साधून विकास कामांना गती द्यावी आणि शहराच्या उन्नतीसाठी पाचशे कोटींची तरतूद तात्काळ मिळवावी, अशी आग्रहाची भूमिका अधिकारी यांनी मांडली.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.